पुणे जिल्ह्यातील शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांनी शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी शिरूर शहरातील मुख्य रस्त्यांवर अतिक्रमणे बेधडकपणे काढली. यावेळी शिरूर नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ, नगररचना अभियंता पंकज काकड, नगर परिषदेच्या 7 विभागांचे मुख्य तसेच नगरपालिका कर्मचारी, पोलीस मित्र, पोलीस असा सुमारे 50 ते 60 जणांच्या फौजफाट्यासह 3 जेसीबी व 3 ट्रॅक्टर ट्रॉली होते. या कारवाईवेळी एकमेव माजी नगरसेवक विनोद भालेराव यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत उपस्थिती दर्शवून रस्त्यावरील अनेक अतिक्रमणे काढण्यात नगरपालिका प्रशासनाला मदत केल्याचे दिसून आले. तर शेवटच्या टप्प्यात म्हणजेच संध्याकाळी माजी नगरसेवक मुजफ्फर कुरेशी आले. त्यावेळी एसटी स्टँडच्या मागील बाजूस कारवाई चालू होती. त्यांनी मात्र या कारवाईला विरोध दर्शवत समाज माध्यमांना प्रतिक्रिया दिल्यात. त्यामुळे या नगरसेवकांचा या मागचा नेमका हेतू काय होता हे आज जरी स्पष्ट नाही झाले तरी येणारा काळ नक्कीच सांगेल. शहरातील या संपूर्ण कारवाईचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मी प्रीतम पाटील, मुख्याधिकारी, शिरूर नगरपालिका. आज आपण शिरूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये महत्त्वाच्या रस्त्यावरती किंवा महत्त्वाच्या ठिकाणी अतिक्रमणाबाबतीत मोहीम घेतली. त्यामध्ये ज्या बऱ्याच दिवसापासून लागलेल्या टपऱ्या असतील किंवा परमनंट काही करण्याचा हेतूने काही स्ट्रक्चर उभा केलेले होते, ते सर्व काढण्यात आले. तसेच ज्या वापराविना पडून असलेले इतर काही स्ट्रक्चर होते ते देखील आपण काढलेले आहे किंवा बिनाकामाचे बाकडे वगैरे, दुकानांचे बोर्ड जे ॲक्च्युली ऑलरेडी दुकानावरती पण लावलेले आहेत आणि रस्त्यावरती पण ठेवलेले आहेत, अशा पद्धतीनं ठेवलेले असलेले बोर्ड पण आपण काढून घेण्यात आले. तरी कारवाईच्या अनुषंगानं आमचं एक असं आव्हान आहे सर्व पथविक्रेत्यांना किंवा फेरीवाल्या, हातगाडीवाल्यांना, आपण जो काही व्यवसाय करताय त्याला आमचा विरोध नाही, परंतु व्यवसाय करत असताना ट्रॅफिकला अडथळा होणार नाही किंवा सामान्य माणसांच्या चालताना रस्त्यावरती त्यांना व्यवस्थित चालता यावं अशा पद्धतीनं आपण व्यवसाय करावा. आणि <clears throat> हे करत असताना आपण जसं आपली गाडी आहे ती दररोज घरी पार्क करावी, नेऊन ठेवावी आणि व्यवसायाच्या वेळेतच फक्त ती शहरामध्ये दिसावी. अन्यथा एखाद्या ठिकाणी बरेच दिवस लावून ठेवल्यामुळं मग जागा पण अडून राहते आणि त्यातून एक प्रकारचं घाणीचं साम्राज्य निर्माण होतं आणि ते एक शहराचं विद्रुपीकरण झाल्यासारखं होतं. तर आपण फिरता व्यवसाय करावा, आपल्या हातगाड्या व्यवस्थित ठेवाव्या, ट्रॅफिकला अडथळा होऊ नये अशा पद्धतीने आपण आपला व्यवसाय करावा. Thank you.
Sir, आजची जी कारवाई होती कोणाच्या गाईडलाईन्सनी होती, कोणाच्या आदेशावर होती?
नाही नाही, असं नाही. आपल्याकडं आपण पण सगळ्या गोष्टी चेक करत राहतो. त्यातून पण काही गोष्टी आढळून आल्या होत्या नव्याने काही ठिकाणी टपरी झाले असल्याच्या बाबतीतल्या किंवा काही नागरिकांच्या पण तक्रारी होत्या. तर ह्या सगळ्यांचा आपण अभ्यास करून यापूर्वी बऱ्याच दिवसापासून तशी कारवाई करण्याचं नियोजन केलं होतं, परंतु पाऊस असेल किंवा पोलीस बंदोबस्त न मिळणे किंवा इतर गोष्टी होत्या ज्याच्यामुळं आपण थोडा कारवाई प्लॅन करता करता पुढं आलो. आणि यापूर्वी पण एकदा हीच कारवाई प्लॅन केली होती, पण त्यावेळेस काही पथविक्रेत्यांचं म्हणणं होतं की जागेवरती पाहणी करून अजून काही सोल्युशन निघते का पाहावं. तसं मी गेल्या एक 10-15 दिवसापूर्वी जागेवरती जाऊन पाहणी पण केली, संबंधितांना तसे निर्देश दिले होते आणि आज त्या निर्देशानुसारच जे काही व्यवस्थित ठेवलेलं आहे का नाही ते पाहण्याची आणि तसेच जे व्यवस्थित नव्हते त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आज आपण काम केलेलं आहे.
पण सरसकट कारवाई झाली मग जे बंद दुकानं होते त्यांच्यावरच झाली आहे असं काय आहे का?
सरसकट असं नाही. नाही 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 नाही, रेग्युलराईज मी तेच म्हटलं की व्यवस्थित जर हातगाडी फेरीवाल्यांना व्यवसायच करून द्यायचा नाही असं पालिकेचं धोरण अजिबात नाही. तर जे व्यवस्थित करतात त्याला व्यवस्थितपणे करावे, ज्याच्यातून ट्रॅफिकला अडथळा होणार नाही आणि लोकांना ये जा करताना सोयीस्कर होईल अशा पद्धतीने जे नव्हते त्यांना प्रामुख्यानं आपण आज कारवाई टार्गेट केलेलं आहे.
काही विरोध झाला का आज कारवाई करताना?
नाही, तसं जास्त विरोध म्हणता येणार नाही, कारण पूर्वीच मी म्हणजे आज पण सकाळी सगळ्यांशी संवाद साधला होता, बरेच लोक तयार होते आणि बऱ्याच ठिकाणी स्वतःहून पथविक्रेत्यांनी त्यांचं जे स्ट्रक्चर असेल ते काढून घेतलेलं आहे किंवा तसं त्यामुळं ते सहकार्य केल्यामुळं असं काही जास्त विरोध नाही, व्यवस्थित कारवाई झाली.
या लोकांना आधी नोटीस किती वेळा दिले आणि कसं?
3 ते 4 वेळेस मला वाटतं नोटीस दिलेली आहेत. प्लस आपल्याला आज पोलीस बंदोबस्त पण भेटला होता, म्हणजे कारवाईत विरोध न होण्याचं तर एक होतं की पोलिसांचं देखील सहकार्य होतं.
पण पण गोरगरीब.
मग आपल्या मेन रोडवरती आम्ही पाबळ फाटा टू तहसील कार्यालयापर्यंत काढलेले आहेत, त्याच्यामध्ये असं कुठलंच नाही. उलट आम्ही मेन मार्केटमध्ये पण कारवाई केली, त्या दुकानदारांचे पण जे काही बोर्ड्स वगैरे बाहेर होते ते देखील काढले. प्लस आपली बाजार समितीच्या बाजूला पण कारवाई केलेली आहे. असं कुठं एका पर्टिक्युलर एरियात किंवा एका पर्टिक्युलर टपरीच्या ठिकाणी असं नाही केलेले. पूर्ण रस्त्यात जे काही अतिक्रमण होतं किंवा अनधिकृत टपऱ्या असतील त्या आपण काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आत्तामध्ये ज्या
राहिलं असेल तर तुम्ही सांगा. ज्या रेग्युलराईज आहेत, व्यवस्थित जे आहेत हातगाडीच्या जे घेऊन जाणारे आहेत, दिवसा व्यवसाय करून संध्याकाळी घेऊन जातात, असे ज्या ठिकाणी असतील तर ते आपण काढलेले नाही. त्यांचा व्यवसाय करण्याला आमचा विरोध नाही आहे, फक्त ते व्यवस्थित करावा ज्याच्याकडून ट्रॅफिकला आणि सामान्य माणसांच्या वाहतुकीला, रहदारीला अडथळा होणार नाही, हा मेन उद्देश होता. फक्त सरसकट कारवाई करणे असा उद्देश नव्हता. मेन उद्देश जर अतिक्रमण वेगळ्या प्रकारचं असतं मॅडम.
बेकायदेशीर अतिक्रमण ते नाही काढले गेले.
आपण हातगाडी कारवाई करत होतो, बांधकामाविषयी कारवाई आपण आज आता नाही केली.
अच्छा, ठीक. नाही.
येस.
तर या लोकांना भाजीपाल्यासाठी विक्रेते आहेत त्यांना विशिष्ट जागा दिली का? टपरीधारकांचे प्रश्न भविष्यात मिटतील?
हां, तर एक चांगला मुद्दा तुम्ही घेतला चर्चेत. आत्ता आपण 3 लोकेशन आता यापूर्वी तुमच्याशी चर्चा करताना सांगितले होते. एक तर जो आत्ताचा मार्केट आहे, मार्केट कमिटीचा एरिया, त्याच्या बॅक साईडला एक जागा आहे. दुसरं शनी मंदिराच्या बाजूला आहे आणि तिसरी जागा इकडं कोणतं लोकेशन, हुडको कॉलनीच्या बाजूला आहे. हां, तर ह्या 3 ठिकाणी रिझर्वेशनचे प्लॉट्स आहेत किंवा तिथं आपण मार्केटला जागा देऊ शकतो, तिथं नक्कीच व्यावसायिकांनी तिथे व्यवसाय करावा, त्याला आमचा विरोध राहणार नाही. तिथं पाहिजे असेल तर आम्ही स्वच्छता वगैरेच्या बाबतीत पण अजून जास्त व्यवस्थित तिथं नियोजन करू.
कारवाई केली चांगल्या पद्धतीची आणि आमचं नुकसान पण नाही होऊ दिलं, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
Thank you. नाही, आम्हाला तुमच्या पूर्ण सहकार्याची अपेक्षा आहे. आमचा उद्देश मी आता मॅडमच्या मुलाखतीत पण म्हटलं की तुम्हाला काय जे आता वर्षानुवर्षे आपल्या शहराचे नागरिक आहेत आणि वर्षानुवर्षे तुम्ही तिथे व्यवसाय करताय, तर त्यांना पूर्ण काय रोजगारापासून हे नाही करायचं, तर ते व्यवस्थित रेग्युलराईज पद्धतीनं आपण कसं करू शकतोय त्याचं आपण इथून पुढं पण प्लॅनिंग करू. आपण सकाळी पण चर्चा केली, यापूर्वी पण चर्चा केली, तसं इथून पुढं पण निर्णय घेताना तुमचे देखील काही प्रॉब्लेम असतील तर आपण ते पण ॲड्रेस करत जाऊ. म्हणजे पथविक्रेता तुमची समिती असेल किंवा आपण पूर्वी लोन देण्याचा पण प्रयत्न केला होता शासनाच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान महोदयांच्या.
नाही, आज केली ती कारवाई तुम्ही योग्य केली, म्हणजे जिथं अडचण आहे तिथंच तुम्ही केली, जिथं अडचण नाही तिथं नाही केली.
तुमच्या तिथं टपऱ्या होत्या, तुमच्या टपऱ्या काढल्यात, मग तुम्ही नाराज झाले नाहीत का?
आता नाराज तर थोडं बहुत होणार नाही कसं, कारण का त्यांनी योग्य ते केले. त्यांनी काय केलं आहे की जिथं अडचण होती ते त्यांनी हे केलं.
आता तुमची जागा जी होती टपरीची, ती जागा बदलणार का? तिथं लावणार नाही का आता?
नाही, तिथं तर लाव ते गाडी लावायला सांगितली त्यांनी, गाडी लावा म्हणली.
फिरती हातगाडी असावी, तुमचं म्हणणं असं आहे.
फिरती गाडी.
हातगाडी आम्ही, हो, हातगाडी चाकाची आम्ही लावणार तिथं आणि व्यवसाय तिथं करणार.
चाकाची गाडी लावायची आणि व्यवसाय आम्ही तिथं करणार.
आणखीन 3 जागा नगरपालिकेने निश्चित केलेल्या आहेत तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही जाणार का?
तिथं क्राऊड नाही ना सध्या सर, क्राऊड आता सध्या तिकडे नाही. यांनी जे निश्चित केलं ना शनी मंदिर, शनी मंदिर आणि नदीच्या कडेचा भाग आला, तिथं पाण्याचा पुराचा हे होता.
पण भविष्यात तिथं जर सुधारणा केल्या, त्या ठिकाणी लोक यायला लागली, गार्डन प्लॅनिंगमध्ये आहे.
नाही होऊ शकत ना सर, तो नदीचा कडेचा भाग होऊ शकत नाही कधीच.
प्लॅनिंग
आणि याच्या मागं बी नदीच्या कडेला आम्हाला बाजार होता ना, तेव्हा बाजार तळ दिला होता तिथं साहेबांनी. मी पहिले साहेब होते ना.
ते सुशोभीकरणामध्ये आहे, तिथं पर्यटक येतील असं पण चालू आहे.
हां ना, हुडकोजवळ आहे तर तिथं जर का करून दिलं चांगलं तर पर्याय आम्ही जाऊ शकतो.
हो हो, तिथं तिथं जाऊ शकतो. हो हो,
हां, हुडको जाऊ शकतो.
जशी खाऊ गल्ली केली तसं तुम्हाला वेगळा झोन दिला तर चांगलं आहे.
चालेल ना, चालेल चालेल चालेल.
चालेल ना.
चाललंय ते हे जे चाललंय चुकीचं चाललेलं आहे.
त्याला माहिती द्या.
आणि हे आज कोण करतं हे प्रशासनाला विचारा.
कोण करतंय पण हे सगळं?
नगरपालिकेची याच्या अगोदर अतिक्रमण केलं होतं, आज प्रशासन आहे. प्रशासन करत असताना हे कोण करतोय तुम्ही त्यांना विचारा ना, हे कोण करतोय?
रस्ते रस्ते मोकळे व्हायला नको का?
बरं, हे रस्ते मोकळे, हा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे का? बरं आहे का रस्त्याचा प्रॉब्लेम आहे? बरं आता ठीक आहे, आज अतिक्रमण करा नगरपालिकेच्या नंतर काय करणार आहे?
अहो तुम्ही पण
देखरेख करणार आहे का?
पण
उद्या लोक तोडतात ते.
तुम्ही आहेत ना परत ते कारवाई करायला.
आमचा काय संबंध? आम्ही प्रशासन आहे.
तुम्ही एक नगरसेवक असताना हे फुटपाथवर लागलेले हे तुम्हाला योग्य वाटतं का?
हे बघा, फुटपाथ कायद्यानी फुटपाथ हा विषय नाहीये.
तुम्ही जबाबदार नागरिक आहात नगरपालिकेमध्ये,
पुण्यात सुद्धा फुटपाथवर लोक व्यवसाय करत आहेत. तुम्ही परत पुण्यात बघा, मुंबईत बघा, फुटपाथ एक धोरण कायद्यातलं काय तुम्हाला दाखवतो साहेब, कायदा काय सांगतोय.
पण
सरकार तुमचं नाही म्हणून तुम्ही आरोप करता का?
सरकार आमचं नाहीये साहेब, सरकारचा विषय नाहीच हा. सरकार कोणाचं ते, पण आता जे चाललंय ना गोरगरीबाचं, आता हे भाजी विक्रेता बसले हे काय चुकीचं आहे का? भाजी विक्रेते बसले हे काय?
प्रशासन त्यांना जागा देते, पण तिने आड पूर्णपणे इथंच आम्हाला धंदा करायचा.
अहो गाव नागरिकडे शिरूर वाढत चाललंय, प्रशासनकडे कुठं जागा आहे?
नाही नाही, पण नगरपालिकेकडे जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे नगरपालिकेने.
पण नगरसेवक तुमच्या काळात सुद्धा आमदारांनी काढलीच की अतिक्रमण.
हे बघा, भाजी मंडी जागा आहे. आज शिरूर शहरामध्ये प्रचंड पद्धतीने नागरीकरण लोकांचे मजबूत शिरूर शहर वाढलेलं आहे. आणि वाढत असताना हे भाजीवाले इकडे बसत असेल आणि कॉलनीसाठी होत असेल तर संध्याकाळी नंतर काय फरक पडतोय?
बरं, तुम्ही काय करणार माजी नगरसेवक म्हणून आता याच्यावर काय करणार तुम्ही?
आंदोलन करू आम्ही लोकांना तिच्यातले.
ओके, चालेल.
आजपर्यंत कधी बरं हे प्रशासन करतं, उद्या कधी सत्ता
म्हणजे हे प्रशासनाने कारवाई केलेली तुम्हाला मान्य नाही का? एक माजी नगरसेवक म्हणून तुम्हाला मान्य नाही का?
नगरपालिकेची सत्ता कधी राहिली असती तर आज सगळं कापड नगरसेवकाला फोडलं असतं सगळ्यांनी. आज पत्रकार तुम्ही सुद्धा म्हणले असते की उद्या हे कोण करतंय, नगरसेवक करतात, नगराध्यक्ष करतात, ते आमच्यावर कापड पडलं होतंय.
बरं आता खापर फोडलं तर प्रशासनावर फोडलं, मग काय बिघडलं काय?
प्रशासन हे मला वाटत नाही कशासाठी चाललंय. उद्या हे काय करणार इकडं? हे रोड वायडिंग होणार आहे का? काय करणार आहे प्रशासन सांगा ना. पुढचं हे काढून तुम्ही करणार काय?
त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवून ठेवा ना, मग तुम्ही लक्ष ठेवा.
अरे लोकांना प्रशासन, आम्ही कसं लक्ष, प्रशासन आहे आज आमचं कसं लक्ष राहणार?
काही दिवसानंतर
आता इलेक्शन लागणार आहे, तुम्ही इलेक्शन लढवणार आहे.
अहो 3 महिने थांबा, करतील ना आम्ही काय त्याच्यातले कुठंतरी.
नगरपालिकेचे प्रशासन परत जर आले, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही या गोष्टीला थारा देणार का? पुन्हा टपऱ्या धारकांना बसवणार का?
ठीक आहे, त्यांचं हे बघा, आपण कुठं ना कुठं काय कसे नाही पक्षे ते छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्याला कुठेतरी आपण बसू कुठंतरी, त्यांच्या सुद्धा व्यवसायासाठी त्यांना थोडा त्यांना मदत करायला पाहिजे.
नगर.
त्यांचे कुठेतरी त्यांना
तुम्ही आता म्हणले यांच्यावर आंदोलन करा, आंदोलन कधी करणार तुम्ही?
करू ना त्याच्यावर आंदोलन. आता उद्या आम्ही विचारणार, जात विचारणार आहे त्यांना काय करायचं, त्यांना द्या जागा त्यांना.
सकाळी सकाळी गेले होते लोक नगरपालिकेमध्ये.
सकाळी गेले होते.
ते मला नाही माहिती नगरपालिकेत गेले होते का, पण मला आत्ता हे आत्ता समजलंय असं जर चाललंय त्याच्यातले आता हातगाडीवाले धोरण कायदेशीर, हातगाडी धोरणला कायदेशीर ते मान्यता दिले का? त्यांना टोकन नंबर असतं, ते दिले का नगरपालिकेने? फुटपाथवाल्या हातगाडीवाल्यांचं त्यांनी राबवलं का साहेब? GR काय म्हणताय बघा, GR मध्ये काय
तुम्हाला वाटतं ही कारवाई जर अन्यायकारक आहे तर मग हे सुरुवातीला ज्याच्या विरोधात तुम्ही का नाही अपोज केलं, हे थांबवली का नाही कारवाई मग तुम्ही?
साहेब, 2-3 दिवसापासून हा विषय चाललेला होतं. त्यांनी सांगितलं, मिटिंग घेतली. मिटिंग घेत असताना त्यांनी सांगितलं होतं आपण पुढं पुढं करू, लोकांना आपण समजून सांगू, पुढं आपण मागं घेऊ, त्यांना सांगू प्रयत्न करू, पण काढणं हा विषय नव्हता. आता सांगा साहेब, तुम्हाला हे GR बघा.
विनोद भाऊ, तुम्ही माजी नगरसेवक होतात, आता ही कारवाई चालली, ही पटते का आणि काय म्हणणं आहे या सगळ्यावरती?
या ठिकाणी शिरूर नगर परिषदेने या ठिकाणी अतिक्रमणांवर कारवाई चालू केलेली आहे. खऱ्या अर्थानं काही दिवसापूर्वी शिरूर नगरपालिकेने सर्व टपरीधारकांना, सर्व फेरीवाल्यांना या ठिकाणी नोटीस दिलं होतं आणि रहदारीत जे अडथळा असणारे अतिक्रमण असतील किंवा टपऱ्या असतील, फेरीवाला धोरण राबवून त्या ठिकाणं आपली गाडी ही मुव्हेबल असली पाहिजे, त्या ठिकाणं ती व्यवसायासाठी आपण शहरात आणली पाहिजे आणि व्यवसाय केल्यानंतर ती परत नेली पाहिजे. हा समजून सांगून हा निर्देश त्या ठिकाणं शासनाने काढला असताना त्या ठिकाणं सर्व नगरपालिकेने या टपरीधारकांना नोटीस दिली होती. त्याप्रमाणे ज्यांच्या गाड्या अनेक वर्षानुवर्ष या ठिकाणी लागून आहेत, त्या गाड्या या ठिकाणी हलतच नाहीत, त्या गाड्यांचा कोण त्या ठिकाणी मालक समोर येत नाही, त्या ठिकाणी व्यवसाय होत नाही, त्या गाड्या ते अतिक्रमण काढण्याचं काम या ठिकाणी शिरूर नगर परिषद घेते. या ठिकाणी सर्व या ठिकाणी व्यावसायिक असतील, नागरिक असतील, त्याचप्रमाणे प्रशासन असेल, यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि संमतीने या ठिकाणी ही कारवाई चालू आहे. खऱ्या अर्थानं या कारवाईमध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा
बरोबर, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.